S M star Marathi.
नमस्कार, S M star Marathi news आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
उपजिल्हा रुग्णालय कवठेमहांकाळ उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल रुग्णालयाच्या वतीने प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित. उप उपजिल्हा रुग्णालय कवठेमहांकाळ येथील डायलिसिस विभागातील डायलिसिस टेक्निशियन, स्टाफ नर्स व कक्षसेविका यांनी गेल्या वर्षभरामध्ये उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल रुग्णालयाच्या वतीने त्यांना प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले आहे. सविस्तर माहिती अशी की उपजिल्हा रुग्णालय कवठेमहांकाळ येथील डायलिसिस विभाग सुरू असून या ठिकाणी डायलिसिस सेंटरमध्ये उपचार घेण्यासाठी कवठेमहांकाळ, तासगाव, मिरज, सांगोला, जत आणि महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील नागरिक येथे उपचार घेण्यासाठी येतात. या ठिकाणी पेशंट आल्यापासून सर्व प्रकारच्या तपासण्या करण्यासाठी पेशंटला किंवा सोबत आलेल्या नातेवाईकांना कुठेही पळापळ करावी लागत नाही. एकाच टेबलाला सर्व तपासण्या पूर्ण होतात आणि पेशंट कमीत कमी वेळात उपचार सुरू होतात. वेळ आणि पैसा दोन्हीही बाबींची बचत होते. या डायलिसिस सेंटरमध्ये उपचार घेण्यासाठी येणाऱ्या पेशंट आणि नातेवाईकांची कोणत्याही प्रकारची तक्रार नाही. त्यामुळे हे लक्षात येते की या ठिकाणचे डॉक्टर असोत की कर्मचारी यांच्याकडून दिली जाणारी सेवा ही चांगल्या उत्तम प्रकारची विना तक्रार असल्यामुळे येथे डॉक्टर आणि टेक्निशियन, कर्मचारी, स्टाफ यांच्या कामाची दखल घेऊन वर्षभरामध्ये उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल वरिष्ठांनी दखल घेऊन पुढील कार्यात प्रो प्रोत्साहनपर शुभेच्छा म्हणून रुग्णालयात केलेल्या कार्याचा गुणगौरव म्हणून उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर अजय भोसेकर यांच्या हस्ते dialysis technician Rajkumar Honmane, Shubham Yadav, staff nurse Sneha Atpadkar, कक्षसेविका कांता गोरे यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला आहे. यावेळी उपजिल्हा रुग्णालय अधीक्षक doctor Ajay Bhosekar, Nalanda charitable trust आगळगावचे संस्थापक अध्यक्ष Subhash Mane, Gopal Pachphule, dialysis technician Rajkumar Honmane, Shubham Yadav, staff nurse Sneha Atpadkar, कक्षसेविका कांता गोरे तसेच नागरिक आणि इतर स्टाफ उपस्थित होता.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.